मानव सेवा सामाजिक विकास कार्य व आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन, पिंजर, जिल्हा अकोला हे गेली 25 वर्ष झाले अकोला जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात आपत्ती व्यवस्थापनासह शोध व बचाव कार्य तसेच आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण आणि जनजागृतीसह जीवनरक्षक सेवा, रुग्णसेवा, रस्ते अपघात सेवा, प्राणी सेवा, सामाजिक सेवेसह इतरही समाजोपयोगी सेवा निस्वार्थपणे सेवा सुरक्षा व्यवस्था देत आले आहेत. उत्तराखंड, माळीण, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर येथे सहभागी होऊन शोध व बचाव कार्य केले. अशा आजपर्यंत विविध आपत्कालीन घटनांमध्ये तसेच रस्ते अपघातमधून 6918 नागरिकांना जीवनदान दिले. याचप्रमाणे 3629 वर मृतदेह शोधून बाहेर काढलेत. याच निमित्ताने 25 वर्षांची यशस्वी सेवापूर्ती पूर्ण झाल्याचे औचित्य साधून 30 जून ते 5 जुलैपर्यंत काटेपूर्णा डॅमवर आणि श्री क्षेत्र वाघागड हॉलवर 2 दिवसीय आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण आणि 3 दिवस सराव कवायतीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आपत्ती व्यवस्थापनातील नवीन अपडेट, स्विमिंग मेथड, रंगीत तालीम तसेच आपत्ती व्यवस्थापन स्वयंसेवक संमेलन, आपत्ती व्यवस्थापन निवारणा संबंधित शोध व बचाव साहित्य गॅलरी प्रदर्शनीत शोध व बचाव साहित्यांची ओळख आणि त्यास हाताळण्याची पद्धती आणि मानवनिर्मित वा नैसर्गिक आपत्कालीन परिस्थितीत निर्माण होणाऱ्या घटनांशी तसेच पूर परिस्थिती निर्माण झाल्यास त्यावर शोध व बचाव मोहीम राबवण्याची पद्धती, रोप क्लाइम्बिंग, बिल्डिंग डेमो, धरणात स्विमिंग मेथड, पुरात वाहून जाणाऱ्या तसेच पाण्यात बुडणाऱ्या व्यक्तीला वाचवण्याच्या पद्धती संबंधित कवायती धरणात करून दाखवण्यात आल्या. Dhumakul Maharashtra News साठी वाशीम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.